नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 16 फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे तर rathsaptami. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला rathsaptami ही साजरी केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. जर आपण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली, सूर्यदेवताचा जो मंत्र असतो त्याचा जप केला, काही सेवा केल्या आणि उपाय जर केला तर असं म्हणतात की आपली 7 जन्माची पापं जी आहेत तर ती नष्ट होतात, वाईट कर्म जे असतात तर ती सुद्धा दूर होते, सोबतच इतर रोगराईपासून सुद्धा आपली मुक्तता होते असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासनेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, वाईट कर्म, भोग, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पवित्र गंगेवरती स्नानाला, त्याचबरोबर सूर्यदेवाच्या पूजेला आणि दानाला या तीन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जमेल तेवढे दान हे आवर्जून करायचं आहे. यामुळे तुम्ही अन्नदान करू शकतात, धान्यदान सुद्धा करू शकतात किंवा वस्त्रदान सुद्धा तुम्ही करू शकतात. असं केल्याने सकारात्मक परिणाम आपल्याला म्हणजेच आपल्या आयुष्यावरती होतो आणि सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होते आणि म्हणूनच रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्याला हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपायसुद्धा आपल्याला नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यानंतर हा जो उपाय आहे तर हा रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. तर तुम्हाला हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल, काही इडापिडा आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये बघा आपण कळत नकळत काही पापं करत असतो, काही चुका आपण करत असतो, त्याचे वाईट कर्मसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. घरामध्ये दरिद्री आहे, गरिबी आहे, कष्ट मेहनत करून पैसा टिकत नाही किंवा आपले महत्त्वाची कोणती कामं पूर्ण होत नाही, सतत कामांमध्ये काहीतरी विघ्न किंवा अडचणी येत असेल कधी कधी बघा एखाद्या घरामध्ये खूप पैसा असतो परंतु तिथे सुख नसतं. घरात खूप भांडणं होत असतात, आजारपण असतं किंवा कोणत्या ना कोणत्या अडचणी त्या घरावरती किंवा त्या घरामध्ये येत असतात, त्या घरातल्या व्यक्तींना दोष असतात. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये फक्त पैसा महत्त्वाचा नाही तर सुखसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. एकेवेळी पैसा कमी असला तरी चालेल, पण आयुष्यामध्ये आपल्याला सुख पाहिजे. त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे काळे तीळ. rathsaptami च्या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. या काळ्या तिळावरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यावरती तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 7 जे अख्खे मिरे जे असतात, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ते 7 काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. rathsaptami आहे, 7 हा अंक आपल्या vastushasra मध्ये खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. यामुळे आपल्या घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर या 7-7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. उतरवत असताना तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू तुम्हाला जप करायचा आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर या तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. खास करून आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जास्त चिडचिड करणारी असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, मुलं किरकिर करत असेल तर त्या मुलांवरून तुम्ही उतरवून घेऊ शकतात. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजा जो असतो तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि उतरवल्यानंतर या आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराची जी दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकायच्या आहे. फेकताना कुणाच्या घरावरती किंवा कुणाच्या अंगावरती तुम्हाला फेकायच्या नाही. आणि या फेकल्यानंतर ना पुन्हा तुम्हाला मागे फिरून सुद्धा पाहायचं नाही. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या घरातल्या स्वामींचं किंवा तुमचे जे पण गुरु असेल तर त्या गुरूंचं तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपण मागे फिरून पाहिलं तर तिथली नकारात्मकता जी असते ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या घरामध्ये वाईट शक्ती किंवा जी इडापिडा आपण म्हणू शकतो किंवा नकारात्मकता जी असते तर ती आपल्या घरामध्ये फक्त बाहेरच्या व्यक्तींमुळे येते असं नाही. कधी कधी बघा आपण आपल्या घरामध्ये भांडण करत असतो, अशा वेळी आपल्या तोंडातून अपशब्द हे बाहेर पडत असतात आणि यामधूनच नकारात्मकता जी आहे तर ती तयार होत असते. कारण आपल्या घरामध्ये वास्तुदेवता असते आणि वास्तुदेवता ही प्रत्येक गोष्ट तथास्तु करत असते. म्हणजे आपण चांगलं बोललो ते सुद्धा तथास्तु होतं, वाईट शब्दसुद्धा तथास्तु होत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की आपण सकारात्मक म्हणजे चांगले शब्द बोलू, चांगले शब्द वापरू, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत ना त्या येणार नाही. आणि असा हा एक उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीला करत चला. जसे की अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, एकादशी आहे, चतुर्थी आहे, या दिवशी जर आपण असे उपाय केले ना नक्कीच त्या उपायांचं निश्चितच फळ आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर आता बघा बऱ्याच जणांकडे पिवळी मोहरी नसते किंवा काळे जे मिरे असतात ते सुद्धा बऱ्याच जणांकडे नसतात. तर अशा वेळी काय करायचं माहिती का, फक्त एक मूठभर काळे तीळ घ्या आणि सांगितल्याप्रमाणे घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला किंवा दक्षिण दिशेला तुम्हाला टाकायचे आहेत किंवा तुम्ही 2 ते 3 कापराच्या वड्या घेऊन त्यावरती जाळूसुद्धा शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय आहे तर हे करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.